आज शनी अमावस्येच्या निमित्तानं शनी शिंगणापूरमध्ये भाविकांनी दर्शनासाठी रात्रीपासूनच मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. भारताच्या महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्ह्यातील शिर्डीजवळ वसलेल्या एक प्रमुख आणि जागृत क्षेत्र म्हणून शनी शिंगणापूर हे संपूर्ण महाराष्ट्राला परिचित आहे. शनी मंदिरामुळे गावाच्या नावात शनी जोडले गेले. अहिल्यानगरपासून तीस किलोमीटर अंतरावर नेवासा तालुक्यात सोनई गावापासून जवळच शनीचं शिंगणापूर हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. येथे शनिदेव स्वयंभू पाषाण रूपात विराजमान आहेत. येथे श्री शनेश्वराचं स्वयंभू जाज्वल्य देवस्थान असून शनेश्वराची मूर्ती पाच फूट नऊ इंच उंचीची आहे. या मंदिरात असलेल्या दगडी स्तंभास शनिदेवाची मूर्ती मानली जाते. सुमारे दीडशे वर्षापूर्वी एका पुरात ही शिळा वाहत सोनई गावाजवळ आली. या स्तंभाला तसा वेगळा आकार नाही. त्या रात्री शनिदेवानं एका गावकऱ्याला दृष्टांत देऊन मामाभाच्यांनी मिळून माझी स्थापना करा असा दृष्टांत दिला आणि गावकऱ्यांनी ती शिळा उभी करून तिची पूजा करण्यास प्रारंभ केला. विशेष म्हणजे हा देव उघड्यावरच एका चौथऱ्यावर आहे. देव आहे पण देऊळ नाही असं या देवाचं वैशिष्ट्य होय. एका व्यापाऱ्यानं नवस बोलल्यानंतर त्याला शनिदेव प्रसन्न झाल्यानं त्यानं शिळेभोवती चौथरा बांधला आहे. मूर्तीच्या डोईवर वृक्ष पण नाही. नजीकच्या लिंबाच्या वृक्षांची फांदी डोईवर आली तर ती गळून पडते. शनिदेवास निवारा आवडत नसल्यानं या पाषाण शिळेवर कोणताही निवारा नाही. वर्ष प्रतिपदा आणि वर्षातील प्रत्येक महिन्याचे चारही शनिवार येथे यात्रा भरते. शनिदेवाला खुश करण्यासाठी येथे तेल वाहिले जाते. रोज हजारो लिटर तेल शनिदेवाला अर्पण केले जाते. शनी अमावस्या व गुढीपाडवा या शनी या दिवशी येथे मोठी यात्रा असते. शनी जयंतीस वैशाळी अमावस्या येथे उत्सव साजरा होतो. आज दिनांकसाठी शनी शिंगणापूरहून श्रीनिवास रेणुकादास.